पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. जय श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
बोला.
अ, बोला दादा, तुमचा काय अनुभव आहे स्वामींच्या बाबतीत?
स्वामींचा अनुभव सांगेल तेवढं कमीच आहे. खूप काही स्वामींचा अनुभव आहे.
हो का?
जे काही चाललंय ते स्वामींच्या इच्छेने चाललेलं आहे.
हां. बर.
जे काही होऊन गेले ते स्वामींच्या इच्छेने झालेलं आहे आणि जे काही होणार ते स्वामींच्या इच्छेने होणार आहे.
बर.
सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे माझ्या रिअल माझ्या स्टोरी माझ्या लाईफचाच सांगतो.
हं, बर चालेल.
मी आहे एकुलता एक, दोघी बहिणी आहेत मला.
हां.
माझं लग्न थाटामाटात आम्ही मोठ्याने केलं होतं.
हां.
गरिबाचीच मुलगी केली होती.
हां. दादा तुमचं नाव सांगू शकता?
मी माझं नाव सुरेश शालबिद्रे.
हां दादा बोला.
हा, मी प्रॉपर चिकोडीचा आहे.
हां.
अनुभव खूप मोठा आहे.
हां.
एकुलता एक असल्यामुळं आई आमची थाटामाटात लग्न केली.
बर.
मग थोडं पाहुण्या पाहुण्यांचा प्रॉब्लेम होतो ना, पाहुण्यांचा प्रॉब्लेम झाल्यावर मग नंतर ना आई आमच्यावर विश्वास ठेवत नव्हती. आई म्हणत होती तू बरोबर नाही, तू बरोबर नाही, तिला बरोबर माया करत नाही. रिअल फॅक्ट काय होता ते मलाच माहीत होतं.
बर.
अशा काही गोष्टी होत्या ते मी शेअर करू शकत नाही, तशा गोष्टी होत्या.
हां.
तरी पण मी ॲडजस्ट करून घेतो. चला म्हटलं स्वामीची इच्छा आहे, आपण तिला सांभाळावं लागणार आहे, कारण की ते आई वडिलांना सोडून आपल्याकडे आलेले आहे.
बर.
कारण की तिची आई नव्हती, आई वारली होती.
बर.
तर ती स्वामींची इच्छा असते म्हटलं आम्ही हो म्हटलो, ढकललं ढकललं, ते काय सहन होण्याच्या पलीकडचं गेलं.
बर.
नंतर ना त्यांनी एकदा गेली सणाला म्हणून गेली, नंतर आलेच नाही.
बर.
आणि नंतर आम्हाला सोडचिठ्ठी पाहिजे म्हटले, सोडचिठ्ठी पाहिजे आम्हाला, पाच लाख रुपये द्यायला पाहिजे.
का पण असं?
पाच लाख रुपये आम्हाला नांदायचं नाही आहे.
म्हणजे इथेनच लग्न झालं होतं ना?
हो इथं पण तू नाही नांदायचं नाही आम्हाला, हे नाही ते नाही, असे किरकिर चालू केले त्यांनी.
बर.
चला म्हटलं, मग मी म्हटलं की पाच लाख आम्ही देऊ शकत नाही, एक रुपये पण देऊ शकत नाही म्हटलं.
बर.
स्वामीने सांगितलं, स्वामी बघा म्हटलं मी प्रामाणिक आहे, तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची मला वाटते की तुम्हाला काय गरजच नाही, कारण की आधी तुझं अंत तुझं, तुझं सर्व काही सगळं आहे.
बर. बर.
स्वामींना सगळं माहिती आहे, असा आमचा अनुभव होता.
बर. अंगावर होतं.
नंतर ना असे महिना झाला त्यांचा, ते म्हणजे केस करतो हे करतो, करा म्हटलं तुम्ही केस करा. कारण मग अशा काही कॉल रेकॉर्डिंग्स होत्या, त्या कॉल रेकॉर्डिंग्समध्ये म्हणजे ऐकू शकत नाही किंवा बोलू शकत नाही, अशा कॉल रेकॉर्डिंग मानते.
हां. बर.
तेव्हा जेव्हा आमच्या आईला ऐकलं ते रिअल फॅक्ट काय होता ते आईला मला कळालं. आई म्हणते नको आता आपण सोडचिठ्ठी घ्यायची.
बर.
तेव्हा वार गुरुवार होता. आमच्या घरी स्वामींची मूर्ती होती मार्बलची.
बर.
फळीवर मा आईंची पूजावर महाराजांची पूजा केली आई आणि बाजारला निघून गेली.
बर.
मी माझ्या ऑफिसला गेलो तर आई बाजारला जाऊन पण स्वामींची मूर्ती पूर्ण जळून राख झाली होती.
बर.
म्हणजे आहे तसंच थांबली होती, पण तू राख पडली नाही खाली, आकार होता स्वामीने पूर्ण जळली.
बापरे! कसं काय?
काय माहीत कधीच झालं नाही इतक्या वर्षात, त्या दिवशी झालं एकदम. मग नंतर ना आम्ही असंच एक भटजी आहेत त्यांना विचारलं, ते म्हणते नाही सुरेश, स्वामींची इच्छा तुझ्यावर लई आहे, स्वामींनी स्वतःच्या अंगावर संकट ओढलेलं आहे, तू व्यवस्थित पार पडतो, तू काय टेन्शन घेऊ नकोस.
हां.
दुस
अंगावर शहारे आले दादा.
दुस दुसऱ्या दिवशीच पाहुण्यांचा फोन आला की आम्हाला एक रुपये नको, आम्ही सोडचिठ्ठी देतो, आमचं साहित्य आम्हाला द्या, तुमचं दागिने तुम्ही घेऊन जा.
बापरे!
एक रुपये न देता माझी सोडचिठ्ठी झाली.
हां.
आता आहे स्वामींच्या कृपेने आता चाललंय, काही टेन्शन नाही.
हां का. तुम्ही किती दिवसापासून स्वामी सेवेत आहेत?
मी जन्मतापासून स्वामींच्या सेवेमध्येच आहे.
बापरे!
ॲक्च्युली स्वामींचे सेवेकरी किंवा स्वामींचा भक्त मिरवायचे नसते म्हणतात, ते मिरवत वगैरे नाही. आणि माझं फक्त नामस्मरण असते, गुरुचरित्र, सारामृत, स्वामी चरित्र असं काहीच नाही.
हां, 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 हां.
फक्त प्रत्येक काम आणि प्रत्येक काम ही स्वामी सेवा म्हणून केलं तर स्वामी आपल्या हाकेला धावून येतात.
हां का. नक्की, नक्की. हां, मग अजून म्हणजे काय म्हणजे म्हणजे तुम्ही फक्त नामजपच करता, दुसरं काहीच नाही?
नाही, मी फक्त नामजप आणि स्वामींची सेवा जे काही असते ती सेवा करतो.
हां, हां. हां.
सेवा म्हणजे काय, माझी निस्वार्थ सेवा असते, कुठलीही स्वार्थ नसतो. अजून पण स्वामींच्याकडे मी कधीही माझ्यासाठी काहीच मागितलं नाही.
बरं.
फक्त मागतोय काय, माझ्या चांगला आणि वाईट विचार करणाऱ्यांना चांगलं ठेवा स्वामी, बास, दुसरं काय नको.
हां, हां. हां, हां, हां.
कारण की स्वामींच्या कृपेने ऑलरेडी दिलेलं माझं खूप काही आहे, ते सांगण्याच्या पलीकडचे आहे.
हां, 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 हां. हां, हां.
थोडं मग हो,
हां का. हां, हां. छान दादा, खूप छान अनुभव आहे तुमचा.
स्वामींच्या बद्दल अनुभव सांगणं आणि स्वामींच्या बद्दल बोलणं हाच माझं सौभाग्य म्हणायचं, आणि दुसरं काय नाही.
हां का.
हो,
हां, तुम्ही म्हणजे सेवेकरांना असं काय सांगू शकता का स्वामी सेवेबद्दल वगैरे?
स्वामी सेवा करणाऱ्यांना सांगतो की बाबा तुम्ही मिरवू नका की मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी सेवा करतो, मी गुरुचरित्र वाचलं, मी सारामृत वाचलो, मी एकवीस माळा जप केलो, मी एकावन्न माळा जप केलो, मी वाडीला गेलो किंवा मी अक्कलकोटला गेलो, नको.
हां. हां. हां, हां.
स्वामी फक्त नामाचे व्याकुळ आहेत.
हो, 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 हो. नक्कीच.
जर तुम्ही जर निस्वार्थपणे बाथरूममध्ये बसूनही स्वामी स्वामी म्हटले तर त्या हाकेला जाऊन येणार. फक्त निस्वार्थने हाक मारली पाहिजे स्वामींना.
हो. अंगावर शहारे आले दादा तुमचं बोलणं ऐकून.
ते स्वामींची इच्छा असते. त्याने म्हणतो ना, स्वामी स्वामी जपता मनी ध्येय स्वामीमय व्हावा.
हो, हो. हो, हो, हो.
स्वामींचं एवढं एवढंच म्हणणं आहे की माझे मोक्ष फक्त स्वामींच्या चरणी व्हावं, बस, आणि काही नको.
हां. बापरे! छान दादा.
स्वामींचे अनुभव सांगण्यासाठी एक संधी मिळाली, खूप आभारी आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद. नक्की हा अनुभव मी नक्की चॅनलवर शेअर करेन दादा.
चांगली गोष्ट आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे, स्वामी सेवा करा, निस्वार्थ स्वामींची सेवा करा, स्वामी तुमच्या मागण्यापेक्षा आणि तुमच्या विचारधारापेक्षा पण जास्ती देणार.
हां. हो दादा, नक्की, नक्की दादा.
आणि स्वामींचा स्वामींची लीलाच आगाध आहे.
हो.
स्वामींची पाप आपली पापणी लवायचं स्वामी चमत्कार करतात.
हो, हो दादा. नक्कीच, नक्कीच.
कर्म करत जा, फळाची अपेक्षा करायची नाही, बस.
हो, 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 हो दादा, नक्की.
श्री स्वामी
खूप छान वाटलं दादा बोलून.
आभारी आहे. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.